गेला बानूला नाईला माझा लग्नाची असून, गेला बानूला नाईला माणसा लग्नाची असून.
गेला बानूला नाईला माणसा लग्नाची असून, गेला बानूला नाईला माणसा लग्नाची असून.
हाती घेऊन उभी पंचारतीच ताट,
घेऊन उभी पंचारतीचं ताट.
माझ्या मल्हारी देवाची मी पाहते वाट.
खंडेरायाची आज पाहते वाट.
बाई, ओ बाई, त्यांची जाणून बुजून आपदा करायला काय? हे कसला डान्स नेमका? हे असं म्हणजे सुशा हिगडी लगा ही बाई लागली मजा करायला.
कुठली बाई मजा करायली?
फरक स्पष्ट करतो.
आ? बर, काय झालं? हा, कशी नाचायला लागली?
अहो, तुम्ही तसं डान्स करायला लागला, पण त्यांना जमत नाही की तसं आता.
आईला मला वाटलं जरा वरच वरच, पण लय लांबचा इथे येईल का.
समजाच कळतंय की.
ओ बाई.
हो.
मी हलवल तसं हलवा बारीक.
ऐका.
सुशा.
हेनी जसं हलवाल तसं तुम्ही हलवायचं. होऊ द्या बारीक.
एकदम एकदम बारीक झालं पाहिजे, गव्हाच्या पिठासारखं.
हा.
उद्या बारीक.
होऊ द्या बारीक.
वाघ माझी सगुना, पेटी वाजवायला लागला हो काय?
ह्यांना माझ्यासारखं डान्स करायला हवा.
ही बाई नाचकी, आपलं नाचकी नाचती तसं नाचायचं.
ए, ए. नितीन.
हो.
आमची बाय आहे ना, तर तुझी बाय जशी नाचल तशी आमची बाय नाचणार.
हा. नाचल नाचणार.
आणि तुमची जर बाय आमच्या बाय संग हारली,
आमची जर बाई हागली,
हागली नवा, हारली, तर काय करणार?
हा, हरली, या बाईनं माझा नवरा व्हायचं.
त्या बाईनं तुझा नवरा व्हायचं.
मग आता तसं सवाचच लागलाय बोलायला.
आता तुम्ही जर हरवलं तर ही मग आमचं होणार का?
बघ की तुका करून मग त्यांनाच.
काय लागा शर्यत लावायला लागलाय.
सुशा.
हा?
नाचकाम एकदम बारीक झालं पाहिजे, गव्हाच्या पिठासारखं.
हा, डुलकीवाले, सुंदर असा थोडा झाला पाहिजे. चला.
बाई बाई बाजरीत म्हणती.
कसं बारीक?
बाजरीत म्हणती.
हा, उद्या.
थांबा जरा, ह्यांना नेऊन मठात बसवा.
काय झालं?
अहो, नाचकाम कसं झालं पाहिजे?
बाय कसा हात हाल ए लागल की, तसं करू उद्या बारीक.
उद्या बारीक. दुखतंय खूप. आता आता. ऐका, हे असं काय आहे? एकदम बारीक.
ते खेकडे धरायला चालल्यात.
खेकडे धरायला.
हा, नदीत होय. उद्या बारीक.
हा, सुंदर असं झालं पाहिजे.
अग माझी सगुना.
बाय कशा हलवती राव.
उद्या बारीक.
Bye bye.
हा, हा?
थांबा थांबा.
ह्यांना इकडे फिरवा. बाई, तुम्ही इकडे वा, तुम्ही इकडे फिरा. आता नाचा.
नाचा.
हा, नाचा म्हणजे कळल. हा. अ बाई.
थांबा थांबा.
सारखं गतिरोधक पशी काय काम आहे?
थांबा. ना ना, हे तुमचा हात असा होत नाही का? का असाच राहतो या?
नाही, ते असाच राहतोय.
नीट नाचा की राव.
पीठी वाजवायला इथे. उद्या बारीक.
बाय कशी नाचते, तुम्ही कसं नाचायला? हो द्या बारीक.
वा रे ढोलकीवाले. हा.
ए, सुश्या.
औ.
तुझी बायकोच द्यायला लागली.
ए, तुला काय कळतं का नाही? नाचत नाचत कुच देते काय त्यांना?
नाचकाम कसं झालं पाहिजे? गव्हाच्या पिठासारखं एकदम बारीक.
असं करा, तुम्ही तिकडे इसकाटून नाचा, हिनी इकडे इसकाटून नाचते ती. हा.
अग गार डोंगराची हवा न बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
अग गार लई लई गार डोंगराची हवा न बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
बस करा, बस.
हो.
अग गार डोंगराची हवा न बाई सोसना गारवा, गार डोंगराची हवा न बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
अग लिंब नारळ घेऊन हाती आंबा बाईला विनवू किती. हे लिंब नारळ घेऊन हाती आंबा बाईला विनवू किती.
नारळ घेऊन हाती आंबाबाईला विनवू किती.
माझ्या अंबला, माझ्या अंबला जगदंबाला. ह्या बाईचा जरा सिलेंडर ढालत नाही रे.
स्प्रिंगा गेल्या त्या.
माझ्या अंबला जगदंबाला चौकात मिरवण आईला वा. गार डोंगराची हवा न बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवा न बाईला सोसना गार.
डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.